हाय कृषिका, हॅलो. इकडे काकाजी बसले आहे, इकडे मावशी आली आहे. आता आम्ही बनवत आहे दूध शेवया, त्याची तयारी सुरू आहे. हे बघा, दूध गरम करायला ठेवलं आहे. आणि हे बघा, पाटवडीची भाजी बनवली मावशीनी, एकदम टेस्टी. आज नवीन जावई बापू आमच्याकडे जेवायला येणार आहे, त्यांच्यासाठी स्पेशल पाटवडी बनवली. <laughs> आणि इकडे बाकी स्वयंपाक झालेला आहे. इकडे बाकी स्वयंपाक झालेला आहे. कढी, वरण, पोळी, कुकरमध्ये भात आहे. परी, कोण आलं ग? परी, कोण आलं?
कोण आलं?
चला तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की सारिका कुठे राहतीये. तर सारिका ॲक्च्युली नागपूरलाच आली होती, पण आता तिचा जॉब पुण्याला लागला, तर ती आता पुण्याला शिफ्ट होणार आहे, मिस्टरांकडे जाणार आहे. तिचे मिस्टर आज तिला घ्यायला येत आहे, त्यामुळे ती नागपूरला आली आहे. ती भंडाऱ्यावरून नागपूरला आली आणि ते पुण्यावरून नागपूरला येणार आहे. मग यांचं जेवण वगैरे होईल. संध्याकाळी यांची ट्रेन आहे 6ची, हे ट्रेनने जातील मग.
दाखवू म्हणा तुम्हाला ट्रेन.
हा, आणि आम्ही तुम्हाला दाखवू व्हिडिओमध्ये जावई येतील तेव्हा. ओके कृषिका, केस करून देऊ का? का नो? भूत दिसते ना कृषिका? भूत भूत. चला, हे बघा, आता उदय जावई आलेले आहे, दाखवते मी तुम्हाला.
ऑनलाईन पेड केले का?
आम्ही त्यांना बाहेर घ्यायला आलो. कृषिका, कोण आलं ग?
ते पाहिजे तिकडे व्हिडिओ आणि त्याला एकदा.
कोण आलं? थांबा, मी दाखवते हं. या, welcome. हाय, परीची मैत्रीण आहे ती. हा, चला या.
Thank you म्हणा.
परी, दाखव तुला काय दिलं उदय काकानी. काय दिलं? पाहू दे, पाहू दे. चॉकलेट बघू दे मला. मला दे ना ग. आणि सारिका मावशीसाठी काय आणलं? काहीच नाही आणलं. अरे, सारिका मावशीसाठी काहीच नाही आणलं. अरे, आणले आणले आणले.
एवढे मोठे तिकीट लावून आले, पुन्हा काय पाहिजे बाबा पोरींना?
हो बाई, एवढ्या दुरून आले सारिकाला घ्यायला.
हो ना.
आताच गेले होते, 8 दिवस व्हायचेच आहे.
मागच्या शनिवारी.
हो, आणि परत आले घ्यायला.
हे काय ग, कुठं हवा भरते दोघे जण.
चला, मस्त चहा ठेवलेला आहे आता गरमागरम. ते आले आहे तर फ्रेश होत आहे ते, तोपर्यंत चहा ठेवला. ते चहा वगैरे घेतील, चहा वगैरे घेतील आणि मग जेवण करू आरामात.
दिला
हे बघा, इकडे आता मस्त शेवयाची खीर वगैरे रेडी झाली होती, त्यामुळे मी तुम्हाला दाखवते की ती छान बनलेली होती. मावशीनेच बनवली खीर वगैरे. मी वरण भात, कढी, भजे हे सगळं मी बनवलं. मावशीने भाजी आणि खीर बनवली. खूप मस्त दिसत होती आणि खायला पण खूप टेस्टी झाली होती. बघा सारिकाने काय केलं, मस्त बॅगला लॉक लावून आली आणि चाबी घरीच ठेवली.
आता लॉक लावता, आता लॉक लावता.
आता ते उदय जावई त्या लॉकचं आता तोडतील, त्याला
तोडतील, तुटलेलं लॉक तोडू, तुटलेलं लॉक पुन्हा तोडू.
तोडून टाकेल आता ते लॉक. <laughs> अशी कारभार करते आमची सारिका. अजून काय काय बघावं लागेल आता बघा पुण्याला गेल्यावर.
हा, हे आता ना
तोडा आता
तो आमच्या राहते का?
सारिका. हा निघालं निघालं, चला आता असंच घेऊन जा ट्रेनमध्ये की दुसरं लॉक लावते.
जरा खबर किती
नाही, माझी बॅग असेल तर माझ्याकडे दोन लॉक एक्स्ट्रा आहे, पण माझी बॅग नाही.
अच्छा चला तर आता सगळ्यांचे चहा वगैरे घेऊन झालेला होता. आता सगळ्यांच्या जेवणाची वेळ झाली होती, त्यासाठी मी आधी गरमागरम भजे वगैरे तळती आणि मावशी तिकडे ताटं करत होती. आणि छोट्या कुकरमध्ये आम्ही आलू ठेवलेले आहे. सारिकाला संध्याकाळी आलूचे पराठे करून द्यायचे होते, त्यासाठी आम्ही आधी ते पण तयारी सोबत सोबत करून घेतली. आलू थंडे वगैरे व्हायला वेळ लागतात त्यामुळे. आणि मी तिकडे आता गरम गरम भजे वगैरे तळती आहे. या तुम्ही पण सगळे भजे वगैरे खायला. आता सगळ्यांना जेवण वगैरे वाढलेलं होतं. माझे मिस्टर ऑफिसला गेले असल्यामुळे ते त्यांच्यासोबत नाही दिसणार तुम्हाला, पण काकाजी आणि उदय जावई दोघेही सोबतच बसले होते जेवण करायसाठी. आणि आता बघा सगळे जेवण करते आहे. ॲक्च्युली त्यांना आधी वाढलेलं होतं, मी हा मधातून शूट केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला ते त्यांचं ताट रिकामं दिसत असेल.
कोणता चॉकलेट घेशील?
कोणतं चॉकलेट दिलं का काकांनी? पैसे दिले का?
बरं, किती वेळ लागतात आपल्याला जायसाठी?
अरे राहू दे काकाजी,
किती वेळ लागतात आपल्याला जायसाठी?
काकाजी त्या दिवशीच दिले.
अच्छा.
अरे परी नाही म्हणायचं, बॅटगल आहे कृषिका.
नाही खाऊ खायचं.
या आता केव्हा येता?
पाहू आता, अजून काय आता पता नाही.
या या, डायरेक्ट चंद्रपूर जाल का?
हा, ट्रेन तर आहे चंद्रपूरची वगैरे.
डायरेक्ट डायरेक्ट नाही, इथे उतरायचं आणि तिकडे भंडाऱ्याला यायचं.
बरं बरं, बघा बघा वेळ मिळेल तसं या.
6 वाजता आहे ना?
अरे पण जायला लागते तिकडे पुन्हा.
जाऊ. ए, कुठे गेले बघ बरं.
ट्रॅफिक आहे ना.
चल लवकर, वाट बघत आहे सगळे. चला सारिका मॅडम या लवकर लवकर.
मी तुला सोडून देते.
चला केव्हा या?
आता दिवाळीमध्ये गणपती गणपती.
बापा हा गणपतीला येणार आहे ती, गणपतीला येईल. चला आता त्यांची जायची वेळ झाली.
हो,
तिला घ्या. चल बाय कधी.
चला तर त्यांचं जेवण वगैरे झाल्यानंतर मग आम्ही काही शूट केलं नाही. नंतर खूप घाई झाली, मामी मामा पण घरी आले होते त्यांना भेटायला, त्यामुळे मग परत तिचा टिफिन वगैरे पण रेडी करायचा होता, त्यामुळे मग काही शूट केलं नाही. मग तिचा टिफिन पॅक केला, मग मावशींनी पूर्ण बॅग्स वगैरे सगळ्या घेतल्या व्यवस्थित आणि त्यानंतर मग आम्ही निघालो आहे आता. म्हणजे सारिका निघाली आहे आता रेल्वे स्टेशनला. तिथे गेल्यानंतर पण त्यांनी व्हिडिओ शूट केलेला आहे, थोडासा मी दाखवते तुम्हाला तिथला व्हिडिओ पण. व्हिडिओच्या शेवटी नक्की दाखवते तुम्हाला तो व्हिडिओ, बघत राहा आणि तुम्हाला खूप मजा आली असेल व्हिडिओ बघून. असाच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पुढे आहे, कंटिन्यू करा व्हिडिओ. हाय, गुड इव्हनिंग सगळ्यांना. चला तर सायंकाळचे आता 5 वाजले आहे आणि आत्ता सारिका, जावई, मावशी, काकाजी सगळे रेल्वे स्टेशनला गेले. सारिका आणि जावई आता पुण्याला निघणार आहे, त्यासाठी त्यांना सोडायला काकाजी आणि मावशी गेली. तर आमच्याचकडे जेवण वगैरे झालं सकाळी. आता तिचा टिफिन पण करून दिला. आता तिने एक गोंधळ केला, परत ती बॅग विसरली. आता बॅग घ्यायला परत ती घरी येते आहे. मी दाखवते तुम्हाला व्हिडिओमध्ये तिचा नेहमीचा गोंधळ. ती काही ना काही गोंधळ करतच असते. सकाळी बघितलं असेल तुम्ही त्या व्हिडिओमध्ये. बॅग आणली, चाबी विसरली, आता बॅगच घरी ठेवली. असंच तिचा गोंधळ असतो नेहमी. चला तर व्हिडिओ बघत राहा, कसा वाटला तो नक्की सांगा आणि परत भेटू. हा किंडर जॉय खाताय मस्त, एक नंबर. कसा आहे का कृषिका किंडर जॉय?
एक नंबर.
एक नंबर. दे बरं सगळ्यांना, दे बरं. या म्हणा तुम्ही पण खायला.
तुम्ही पण खायला या.
माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला विचार.
तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात?
लाईक करा, अजून
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
हो चला कृषिकाचं तरी ऐका आणि खरंच आमचे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ कसे वाटतात ते पण कमेंट्समध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
चला परत बॅग विसरले.
अरे बापरे.
घ्या.
ठीक आहे, धन्यवाद.
चला या. अजून काय राहिलं का? आ? हा चला या, बाय बाय कर.